तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
सावंतपूर वसाहत ते पलूस कॉलनी रस्त्यावरील खड्डे बुजवा, साईड पट्टीवरील अतिक्रमण हटवा, नागरिकांचे सार्वजनिक बांधकाम विभागास निवेदन. सावंतपूर वसाहत ते पलूस कॉलनी रस्त्यावरील खड्डे बुजवा तसेच साईड पट्टीवरील अतिक्रमण हटवा या मागणीचे निवेदन येथील स्थानिक नागरिकांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागास निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जाधव, सुनील पवार, एम एम स्वामी, जितेंद्र जाधव, ग्रामपंचायत सदस्य राहुल जाधव, किशोर भोसले, राजेश फाळके, हर्षद जाधव उपस्थित होते. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सावंतपूर वसाहत ते पलूस कॉलनी जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईड पट्टीवर मातीचे ढीग, गवत, झाडे झुडपा यामुळे अतिक्रमण झालेले आहे. पावसाचे पाणी गटारात न जाता रस्त्यावरती साठलेले आहे. रस्त्यावरून वाहणाऱ्या व साठलेल्या पाण्यामुळे रस्त्यावर मोठे खड्डे पडलेले आहे. मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात दुचाकी व चार वाहनांचे अपघात झाले आहेत व होत आहेत. किर्लोस्करवाडी कंपनीतून पलूस एम I D सीकडे जाणारी वाहने तसेच दुचाकी व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावर खड्डे व वाहनांमुळे अंगावर उडणाऱ्या पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच जागोजागी साठलेल्या पाण्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या साईडपट्ट्या रिकाम्या करून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावेत व नागरिकांची होणारी गैरसोय दूर व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.